अ, किती एकर दिली होती शाळेला जागा?
एकर.
एक एकर दिली होती. अ, कसं बक्षीसपत्र केलं होतं की अ, कशी दिली होती?
काही काय आठवत नाही एवढं काय.
ही जागा त्यांना शाळेसाठी दान म्हणून घेतली.
हं.
त्या करून हे दीड कोटीला जागा विकली. म्हणजे
ही जागा तीन महिन्यापूर्वी मी धनंजय जग डॉक्टर धनंजय जगताप यांच्याकडनं खरेदी केली.
सगळी गोरगरीब असते आणि यांची मुलं आहे ती की बाबा शाळा सरपंच चांगली करा, शाळेवर लक्ष राहू द्या.
जे काही ते आरोप लावलेत बाबा शिक्षक उशिरा येतात, हे मी मान्य करतो.
हं. हं.
मी वेळोवेळी प्रत्येक शिक्षकाला आमच्या सुचवलेलं होतं की बाबा प्रत्येकाने आपल्याला जे काम दिलेलं आहे किंवा आपल्याला जी शासनाने वेळ दिलेली त्या वेळेमध्ये आपण इथं हजर राहिलं पाहिजे.
हं. हं. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. अ, सध्या अ, शिराळ या ठिकाणी अजितदादा पवार हायस्कूल आहे. ह्या हायस्कूलची निर्मिती अंदाजे दो एकोणीसशे शहाण्णव पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान झाले. आणि खरं तर शाळा गावखेड्यातील शाळा हा शाळेचा विषय असतो की गावखेड्यातील मुलं हे शाळा शिकले पाहिजे, शेतकऱ्यांची मुलं, सर्वसामान्यांची मुलं, बहुजनांची मुलं शाळा शाळेमध्ये शिकले पाहिजेत. या संदर्भात ह्या शाळेची निर्मिती करण्यात आलेली होती. आणि या शाळेचा जी जागा होती ते कुठंतरी शाळेला जागा पाहिजे, जागा असल्याशिवाय तर शाळेची बिल्डिंग उभं राहू शकत नाही. त्या अनुषंगानं जे लोकरे या गावातील आहे, शिराळ गावातील शिराळ टेचे, यांनी ही जागा त्यांना कशा पद्धतीने दिली होती आणि इथं हायस्कूल जे आहे अजितदादा पवार हे निर्मिती झाली. आणि नंतर काय झालं, आज दोन हजार पंचवीस आहे, कारण एकीकडे शाळेचा पट पण कमी होते, शाळेतले विद्यार्थी पण कमी येतात, शिक्षक लोक आहेत ते पण वेळेवर येत नाही, असाही येथील नागरिकांचा आरोप आहे. आणि सर्वसामान्यांची मुलं या ठिकाणी शिकत आहे. तर खरं तर शाळा हे पुढे गेली पाहिजे, प्रगतीपथावर जायला, कारण शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि ते शिक्षण मिळालं पाहिजे. या जागा ज्यांनी दिली त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नाना, काय सांगाल, या जा शाळेसाठी आपण जागा कधी दिली होती?
एवढं शिक्षण नाही, लय दिवस झालं, पण शाळे पाहिलेली.
किती एकर दिली होती शाळेला जागा?
एकर.
एक एकर दिली होती. कसं बक्षीसपत्र केलं होतं की कशी दिली होती?
काही काय आठवत नाही एवढं काय.
शाळेसाठी जागा दिली हां, मग तुमचं कोण इथं शाळेला देतो घेतो म्हणून काय त्यावेळेस तुम्हाला आश्वासन दिलं होतं का?
शाळे पाहिजे.
शाळेसाठी कोणी शाळे कामावर घेतो म्हणजे का असं बोललं होतं का?
हा.
कोण बोललं होतं?
हे गावातले दोन चार होते गा, त्यांनी सांगितलं बाबा हे शाळाला खाली द्यायचं होतं, हे खाली गटात.
बर.
हे म्हणले तिथं हरिजन आहे ते रामोस आहे ते. मग तिथनं उठले आणि इकडे इथं आले.
मग त्यावेळेस तुम्ही बक्षीसपत्र केलं होतं का? का अशीच दिली होती?
नाही नाही बाय, बक्षीसपत्राचे काय कळतच नव्हतं तर कसं काय कुठं
शाळा जागा कशी दिली होती, कुठल्या बेसवर दिली होती फक्त जागा तुमची?
शाळे पाय बाबा पोर घेतून शाळाला रान देता का देतो.
बर, त्यावेळेस दिले जागा तुम्ही.
हां.
आजोबांचे खरं तर वय जास्त झालेलं आहे, त्यांना काही आठवत नाही आहे, साधारण असंच लक्षात येते.
तुम्ही आज सोबत आहात. तर साधारण शाळेला जी जागा आहे, तुमचे वडील असतील त्यांनी कधी दिली होती आणि कशा स्वरूपात दिली होती? बक्षीसपत्र केलं होतं की काय केलं होतं?
हा, बक्षीसपत्र केलं होतं, परंतु हे जे बी अगोदर ह्यांना जागा नसताना आपण तशीच दहा वर्षे शाळेसाठी काय भाडं फिडं काय घेतलं नव्हतं, काय नव्हतं.
हां, बर.
आणि नंतर इकडं हायस्कूल आल्यावर इथं ते चालू केलं.
मग आता प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला?
ही का आहे कंपाऊंड ही सगळं शाळेसाठी मुलांनी के म्हणजे खेळायचं ग्राउंड ठेवायचं का हॉटेलसाठी हे करायचं असं एक ना.
बर, म्हणजे हायवे पासून या शाळेपर्यंत तुम्ही सगळी जागा दिली होती.
हा, सगळे दिलेले होते.
मग आता काय कोणाला दिली का त्यांनी जागा?
आता काय त्यांनाच इथं नाही तर कोणी विचारायलाच इथं नाही ना.
मग एखाद्या वेळेस त्यांना काय बिल्डिंग बांधायची असेल असं पण असेल ना?
बिल्डिंग बांधतेली नाही तर काय, पण ते इथं नाहीतच ना.
बर बर आता एवढे सगळे शिराळचे ग्रामस्थ, महिला सगळ्या मोठ्या संख्येने कशासाठी जमलेले आहेत मग नेमके?
कशासाठी कोणाला दिली, काय केलं आपण एवढं की शाळा असावी, सगळ्यांची मुलं शिकावी, जागा राहावी, कंपाऊंड आपलं म्हणजे हे असलं हे कुठं हॉटेल आणि हे.
हां
आता ही जी शाळा सोडली तिथं चालू केली तर इथं मुलं आणि ग्राउंड कुठं खे खेळायचं का ह्या ह्याच्यावरनं उड्या हाणायच्या का असलं.
बर हां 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 बर, म्हणजे ह्यांनी विकली का शा जागा हे?
हम्म. अजून तरी काय म्हणजे विकलेले आहे.
विकलेले नक्की माहीत नाही.
हां, एवढं काय आपल्याला म्हणजे नाही पण नाही, हां, पण विकलेले आहे असं का चर्चा चालू आहे.
हां, तुमचं हां
नमस्कार, मी दत्तात्रय भीमराव इंगळे. ही जागा तीन महिन्यापूर्वी मी धनंजय जग डॉक्टर धनंजय जगताप यांच्याकडनं खरेदी केली आणि ती जागा अं, माझ्या मालकीची आहे.
बर.
आज आज सदर ही माझ्या नावावरती उतारा आहे. सर रीतसर अं, ह्याचा जे डी रेकनरचा दर भरून मी ही जागा घेतलेली आहे आणि ह्या जागेवरती विनाकारण दुसरे येऊन अतिक्रमण करत आहेत, तर माझा एक आरोप आहे.
बर बर. साधारण कधी खरेदी केली आणि पाठीमागे शाळा आहे, मग शाळेचा विषयानं काय होता का? शाळेचा याचा काय विषय आहे का?
शाळेचा न्यायचा काही विषय नाही, त्यांनी उतार्यावरती कुठेही शाळेचा उल्लेख नाही, त्यामुळे मी जागा खरेदी केलेली आहे.
नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की शाळेला एक एकर आम्ही जागा दिली होती म्हणून.
त्यां- त्यांनी काय उतार्यावर नाही ना, उतार्यावर शाळाच नाही ना, शाळाच नाही आहे.
उतार्यावरती बर
शाळा मी शि- उतारा बघूनच शाळा खरेदी केलेली आहे.
खरेदी केली. शा
जागेमध्ये त्या उतार्यात जा- शाळा नाही आहे, पाठीमागे शाळा आहे.
शाळा नाही, पाठीमागे शाळा आहे पण त्याच्यात नाही आहे.
हां, नाही, अ, एकशे एकोणसाठ ब.
गट क्रमांक किती आहे? ब, त्याच्यामध्ये शाळेचा उल्लेख नाही.
हां, नाही आहे.
शाळेचा विषय आहे आणि या संदर्भात आपण सगळं गाव जे आहे ते एकवटलेलं आहे, काय कारण आहे?
मी एकोणीसशे पंच पंच्याण्णव शहाण्णवला हे माध्यमिक शाळा या ठिकाणी गावामध्ये झाली.
हं.
मी जिल्हा परिषदमध्ये सातवीपर्यंत शाळा शिकलो इथं गावामध्ये आणि माझ्या पहिल्याच बॅचला आठवीला या ठिकाणी गावामध्ये हायस्कूल झालं.
हं. हं.
पहिला ह्या हायस्कूलचा मी विद्यार्थी आहे आठवीला.
हं. हं.
तर आता जे सांगितलं नानांनी आणि शंकर पाटलांनी की तिथं दहा वर्ष फुकट शाळा दिली.
हं. हं. हं.
कुठं?
हं.
गावामध्ये.
बर.
मग गाववाल्यांच्या मनात असं आलं की बाबा गावाच्या कडेला शाळा नको, गावाच्या बाहेर काढू हवेच्या कडेला.
हं.
आणि उत्तम पाटील लोकरे यांनी ही जागा त्यांचा एक मुलगा बळीराम लोकरे म्हणून ह्या शाळेवर शिपाई घेतला आणि शिपाई घेतल्यानंतर ही जागा त्यांना शाळेसाठी दान म्हणून घेतली.
हं. हं.
पण ह्यांच्या संस्थापकने काय केलं, ह्या शाळेचं भाडं मिळतं, भाडं ती भाडं मिळण्यासाठी ह्या संस्थापकने स्वतःच्या नावावर केली जागा आणि शासनाकडून भाडं लाटण्याचं काम केलं. भाडं मिळत असताना भाडं मिळत मिळत आज ह्यांनी ह्या ठिकाणी चारशे ते साडेचारशे मुलं ह्या गावामध्ये ह्या शाळेवर शिकत होते. आज परिस्थिती अशी झाली की ह्या शाळेवर एक तीस ते पस्तीस मुलं आहेत. का आहेत तर आता आपण सकाळी आलोय, इथं सातला आलोय, साडेसातचं टायमिंग आहे शाळेचं. तर कोण शिक्षक साडेसातला आलाय, कोण पावणे आठला आलाय, म्हणजे हे जाणून बुजून शाळेच्या भौतिक सुविधा मुलांना दिल्या नाहीत. गॅदरिंग मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी ह्या शाळेमध्ये काय काय पाहिजे, संस्कृत कार्यक्रम पाहिजे, गोळाफेक पाहिजे, लांब उडी पाहिजे, खेळाचं पाहिजे साहित्य, प्रयोगशाळा पाहिजे. मुलांचं आज सायन्स म्हणलं तर प्रयोगशाळेचं इथं एखादी रूम पाहिजे. कुठल्याही भौतिक सुविधा ह्या शाळेमध्ये दिल्या जात नाही त्या. आणि ह्यांच्या मनामध्ये, ह्या चव्हाण सरच्या मनामध्ये एवढं पाप आलं, ह्या गावामध्ये एका उत्तम पाटील लोकरे ह्या व्यक्तीनं शाळेसाठी दान दिली एकर जमीन आणि त्यातली अर्धा एकर जमीन ह्यांनी एक हॉटेलवाल्याला विकली. आज कंपाऊंड मारले हे. तर मला काय म्हणायचं, माझ्या गावातली चारशे ते साडेचारशे मुलं बाहेर जर शिकत असली, काय मुलांना पंचवीस हजार फी आहे, काय मुलांना पन्नास हजार फी आहे, काहींना पस्तीस हजार आहे, काहींना एक लाख आहे, काहींना दोन लाख आहे. तर आज चारशे मुलांचं पैसे किती झालं, एक दोन कोटीच्या हिशेबास आसपास खर्च आहे गावातून बाहेर. ह्या गावामध्ये माझ्या गावाने माझ्यावर पंधरा वर्ष विश्वास टाकलाय, मला सरपंच केलंय. माझ्या घराचं वाटोळं झालं, भाऊभावांच्या वाटण्या झाल्या ह्या राजकारणापायी. एक दीड कोटी माझ्या परपंचातलं गेलं तर ह्या गावाच्या विकासासाठी. आणि ह्या लोकांनी काही तर स्वतःचा परपंच करून हे दीड कोटीला जागा विकली. म्हणजे कशात काय नसताना ह्यांच्या फक्त खाण्याशिवाय मार्ग नाही ह्यांना. त्यामुळं आम्ही आज सगळी गोरगरीब असताना ह्यांची मुलं येते की बाबा शाळा सरपंच चांगली करा, शाळेवर लक्ष राहू द्या, म्हणून आम्ही हा जागा विकल्यापासून आम्हाला तीव्र म्हणजे राग संताप झालेला आहे. हे जागेमध्ये आम्ही कुठलेही काही करून देणार नाही.
जागा जागा जी आहे ते शाळेच्या मालकीची आहे की खाजगी मालकाची?
नाही, आज परिस्थितीला खाजगी मालकाची करून घेतली ह्यांनी. उत्तम पाटील लोकरे ही गरीब व्यक्ती आणि प्रतिष्ठित व्यक्ती गावातला आहे, त्या विश्वासावर ह्यांनी नानांची जमीन नावावर करून घेतली ह्यांनी, चव्हाण सरने, आणि परत ते भाडे तत्वाने शासनाला दावली. म्हणजे ह्याच्यावर भाडं लाटण्यासाठी केलं शाळेचं, भाडं ते लाटलं ते लाटलं, कुंपणनी सर्व शेत खाल्लं, शाळेचं एवढं वाटोळं केलंय. त्यामुळं त्याला आमच्या गावाच्या वतीनं तीव्र निषेध आहे.
तर अशा पद्धतीनं खरं तर शाळा ह्या टिकल्या पाहिजे, शाळेचा पट पण एकीकडे वाढला पाहिजे आणि गावकरी जे आहे ते समस्त पण या शाळेमध्ये ज्या बहुजनांची किंवा सर्वसामान्यांची शेतकऱ्यांची मुलं शिकतात या शाळेसाठी वाढण्यासाठी शाळेचा पट वाढला पाहिजे, शाळेची गुणवत्ता वाढली पाहिजे. या अनुषंगाने शाळेमध्ये पण प्रयत्न केले पाहिजे जेणेकरून खेळ गावखेड्यातील मुलं हे शिक्षण या ठिकाणी घेतील. आणि हा जो सगळा जमाव या ठिकाणी शिराळचा कॅमेरा फिरवतात तर हा जर आपण पाहिले तर मोठ्या संख्येने आज साडेसात पावणे आठच्या दरम्यान हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. केवळ एकच उद्देश आहे की जी शाळा आहे अजितदादा पवार ही शाळा टिकली पाहिजे, त्यांचा पट कशा पद्धतीने आहे तो वाढला पाहिजे. या अनुषंगाने सर्व गावकरी असतील, सर्व महिला असतील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ज्यांनी जागा या ठिकाणी दिली, ज्यांनी का जागा विकली, कशासाठी विकली ते खरेदी खतावरच कळणार आहे. कारण जागा कशासाठी विकली आणि का विकली, खरं तर ग्राउंड शाळेला हवं असतं, ते ग्राउंड जर नसेल तर मुलांनी खेळायचं कुठं हा पण मोठा प्रश्न आहे. त्यासाठी हे सर्व गाव या ठिकाणी एकवटलेलं असून या संस्थेचे जे सुखदेव चव्हाण आहेत किंवा शाळेचे मुख्याध्यापक यांना पण आम्ही एम एस मराठीच्या माध्यमातून झालेलं प्रकरण आहे ते पण मीडियासमोर बोलावं आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि गावकऱ्यांना न्याय मिळेल. आता तुम्ही शाळेवरती सकाळी सकाळी आलेला आहात कामाचं सोडून,
मुलांची शिक्षणाची सोय ही तर व्हायलाच पाहिजे.
आधी होत होती का? आधी होत होती का?
हा हो, आधी होत होते पण नंतर दहा पाच दहा दहा आठ दहा वर्षात झाले नाही, कमी झाली.
हां, काय काय नेमकं काय झालं शाळेकडून, काय झालं?
आता काय आम्हाला कल्पना आहे त्याची.
शाळेचा पट कमी झाला का? शाळेची गुणवत्ता कमी झाली, पट कमी.
सगळ्याच सगळ्याच गोष्टी कमी झाल्यात.
आमच्या शाळेवर जी पटसंख्या जी कमी झालेली आहे, एक चव्हाण सरांचं मार्गदर्शन कमी पडल्यामुळं पटसंख्या कमी झालेली आहे.
हम्म. बर.
तर त्यांना वेळेच्या वेळेला आमच्या गावातले बाळू ढेकणे आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला नाही की शाळेतल्या कुठल्या प्रकारे मार्गदर्शन करायचं, कुठल्या पालकांना योजना दाखवायच्या, हे ग्रामपंचायतमध्ये ते स्वतः बोलू शकले असते पालकांना की शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि शाळेला पुढे नेण्याचं काम हे बाळू ढेकणेंनी केलं असतं.
हम्म. हम्म.
पण ते चव चव्हाण सरांनी ते मार्गदर्शन घेतले नाही आणि स्वतःच्या इच्छेनं शाळा चालवली आणि त्या पद्धतीनं चालवून त्यांना बंद करण्याचा कार्यक्रम केला.
अच्छा अच्छा अच्छा.
जी जमीन दिलेली जमीन दिलेली आहे ती विकण्यात आलेली आहे असं ग्रामस्थांच्या सांगण्यातून येत आहे.
हम्म. हम्म.
आम्ही पण जिल्हा परिषदेसाठी वस्तीवरील दोन गुंठ श- जमीन दिलेली आहे.
हम्म. हम्म.
तर दोन गुंठ दिलेली असतात, तीन गुंठ एक्स्ट्रा त्या ग्राउंडसाठी ठेवलेली आहे.
बर.
तर ह्यांनी पण दिलेली होती, परंतु ती ह्यांच्या विश्वास घेऊन विकली गेलेली आहे जमीन.
हम्म. मग शाळेच्या मूल मालकानं शाळेच्या म्हणजे जागेच्या मूल मालकानं जमीन विकली की शाळे संस्थेने विकली?
शाळेच्या संस्थेने ही ह्यांना विश्वासात घेऊन जमीन विकलेली आहे.
बर
तर ती जमीन विकलेली आहे, त्याची अडचण निर्माण होत आहे मुलांना इथं.
बर.
तर ती शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं.
तर खरं तर स्वतःच्या मालकीची जमीन असेल तर तो विकू शकतो, परंतु पाठीमागे शाळा आहे किंवा पुढं जर भविष्यात काय झालं तर त्या विद्यार्थ्यांवर सुद्धा परिणाम होऊ शकतो.
अ, शाळा चालू झाली आता की कंपाऊंड मारल्यामुळं इथं मुलांची किती गैरसोय.
कंपाऊंडर कोणी मारले?
आता ती काय एवढं आम्हाला सांगता येणार नाही, पण
बर,
जे संस्था चालक आहेत चव्हाण,
जे संस्था चालक
थांबा तुम्ही.
त्यांनी
आहे
हां,
त्यांनी परस्पर विकली जागा.
त्यांनी ही बाबा बघित बघितलं पाहिजे ना, कशामुळं मारलं, काय भानगड, मुलांनी खेळायचं कुठं, किंवा इथं गोरगरिबाची मुलं शिकते ती, त्यांनी आता जायचं कुठं?
थांबा, एक जण बोला की. हां, हं, बर, हं, हं,
हं? शाळा नेमकं चालू ठेवायची का बंद करायची, ही लय मोठा प्रश्न आहे. आणि गोरगरिबांनी शिकायचं कसं? बाहेर जाऊन आज एवढी फी वगैरे देणं, बसची जाण्या येण्याची, तर ही सगळ्यांना शक्य आहे का? सगळेजण एवढं नाही ते ना करू शकत. त्या मुलांचं आज आयुष्याचं ह्याचं जिम्मेदार कोण? मग त्यांचं नुकसान झालेल्याला कोण जिम्मेदार आहे?
प्रॉब्लेम काय झाला?
शंभर टक्के वाचल्या पाहिजे त्या. आज गोरगरीब मुलांच्या शिक्षणाचा खर्च जर विचार केला आज तर आकाशाला भिडला आहे. शाळेच्या बसेसचे फी आहेत, शिक्षणाचं फी आहेत. एक प्रकारे जो बाजार बाहेर शाळेंचा भरलेला आहे तो कुठंतरी गोर गोरगरीब लोकांना <clears throat> न परवडणार आहे. त्याच्यासाठी ही शाळा जी गावातली आहे आमची आज वीस पंचवीस वर्षापासून चालू आहे, ती सुरळीत चालू राहिली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
तर भविष्यात त्यांचं लॉजिंगचं प्लॅन चालू आहे किंवा हॉटेल, मग इथं समोर दारू पिऊन ग्राहक येणार आणि पाठीमागं विद्यार्थी शिकणार, ही चुकीचं आहे ना. त्यामुळे शाळा वाचली पाहिजे, शाळेची जागेची का पुढची जागा वाचली पाहिजे.
तर आमची मुलं कशी शिकणार, आम्ही कुठं जाणार, आमची परिस्थिती नाजूक आहे, करून खातोय. मग असं होऊ नाही द्यायचं. शाळेची प्रगती झाली की पटपण वाढ वाढतोय शाळेचा. आमचं असं नेहमीच आंदोलन राहणार आहे.
अजितदादा पवार हायस्कूल शिराळटेचे मुख्याध्यापक गलांडे सर आपल्यासोबत आहेत. सर, आज शाळेचा जे गाववाले आहेत शिराळटेमधील सगळं महिला ग्रामस्थ एकवटलेले आहेत, सरपंच असतील, सर्व महिला आलेले आहेत. हा विषय काय झालेला आहे? त्यांचा आरोप आहे की शाळेच्या पुढचं ग्राउंड जे आहे ते विकण्यात आलेलं आहे, विक्री करण्यात आलेलं आहे. मग ती विक्री कोणी केली आणि कशासाठी केली? मग संस्थेमध्ये यामध्ये विकली का मूळ मालकानं विकली?
आता सर नमस्ते. आता हा प्रश्न असा आहे की तो जागा घेणे किंवा जागा विकणे किंवा जागा देणे हा प्रश्न आहे तो संस्थेचा आहे. मग संस्थेने कोणाच्या नावावर घेतलेली आहे किंवा कोणाच्या नावावर केलेली किंवा कोणाला विकलेली तो प्रश्न आमचा नाही.
बर,
आम्ही फक्त काय करू शकतो की ज्या प्रशासकीय बाबी आहेत की बाबा शाळा चालवणे, मुलांचं भवितव्य उज्ज्वल करणे, मुलांना शिकवणे किंवा ज्या काही अडचणी किंवा ज्या शासकीय जे काही काम आहे त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही करू शकत नाही.
शाळेत
माझं तर कसं आहे, मी आता ह्या जूनलाच मला फक्त सहीचा अधिकार दिलेला आहे.
बर,
त्याच्या अगोदरचे पर पूर्वीचे बरेच मुख्याध्यापक होऊन गेलेले आहेत. मी इथंच शाळेला होतो, परंतु बरेच मुख्याध्यापक होऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळं याच्या संदर्भात मी काही सांगू शकत नाही.
एकंदरीतच हा शाळेचा विषय आहे तो सगळं गाव शिराळगाव शिराटे एकवटलेला आहे. भविष्यात आपली रणनीती काय असणार आहे?
भविष्यात गावाचं एकच आहे की इथली शाळा चांगली व्हावी, ह्या ह्या गावातली मुलं ह्याच शाळेत शिकावी आणि समोरची जी जागा विकलेली आहे हॉटेलला ती आम्ही जोपर्यंत ती जागा माघारी शाळेला मिळत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन आम्ही करत राहणार आहे आणि वेगवेगळे मोर्चे वेगवेगळे करत राहणार आहे आम्ही. त्यामुळं त्यांनी मनाने शाळेची जागा मग वापस द्यावी.
मी cameraman sir Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
सराचं करायचं काय? चव्हाण सराचं करायचं काय?